Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, रंजना's कॅम्पेन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सातारा जिल्ह्यात गोंदवले गावात महान संत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या एकशे अकराव्या पुण्यतिथीचा सोहळा सध्या गोंदवले येथील समाधी मंदिरात चालू आहे. या सोहळ्यानिमित्त येथे विविध कार्यक्रम सुरू आहेत. सकाळीच महाराजांची पालखी ग्राम प्रदक्षिणेसाठी निघते. त्यानिमित्त मोठ्या संख्येने भाविक या पालखीच्या प्रदक्षिणेमध्ये सहभागी होतात. महाराजांच्या समाधी दर्शनासाठी भाविकांनी दूर अंतरापर्यंत रांगा लावल्या आहेत. पुण्यतिथीचा कार्यक्रम गेल्या दहा दिवसापासून चालू आहे. मुख्य कार्यक्रम आज पंचवीस डिसेंबरला आहे. त्यामुळे संपूर्ण गोंदवलेला जत्रेचं स्वरूप आले. भाविकांनी ही नगरी फुलून निघाली. सर्वत्र श्रीराम जय राम जय जय राम नामजप चालू आहे. व्हिडिओ पाहताना कमेंट्समध्ये अवश्य लिहा, श्रीराम जय राम जय जय राम. महाराज म्हणतात, जेथे नाम आहे तेथे मी आहे.
राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, श्रीराम.
राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, श्रीराम.
राम रघुपती राघव राजा रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राम रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
इथं ठेवा, आतमध्ये मोठा हार आहे आणि ठेवून देणार ते घेत असतील.
चला पुढे.
या पुढे या पुढे तुम्ही दोन पिशव्या
हा, बरोबर चालू.
काका, गर्दी वाढली.
मोबाईल बंद करा दादा.
थांबा, गडबड.
गेल्या पुऱ्या.
पावन सीताराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. कमेंट्समध्ये अवश्य लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया. Thank you. धन्यवाद मित्रांनो. श्रीराम जय राम जय जय राम.